सर, आज आपल्या हद्दीमध्ये एक मृतदेह सापडलाय. नेमकी काय ओळख आहे त्याची आणि कशा प्रकारे विश्लेषण कराल?
विठ्ठलवाडी पोलिसांच्या हद्दीमध्ये चिंचपाडा गावातील आर्या बिल्डिंगच्या खाली रस्त्यावर एक मृतदेह जखमी अवस्थेत आहे पडलेला, अशी माहिती आपले रात्रपाळीच्या महिला PSI Khalde madam यांना भेटल्यानंतर तात्काळ सदर ठिकाणी त्या स्वतः आणि इतर बीट मार्शल डिटेक्शन पथकाचे अंमलदार साहेब भेट दिली. मी पण थोडा वेळ तिथे पोचलो. नंतर माहिती घेतली असता कळलं की जो कार्तिक 25 वर्षाचा मुलगा आहे त्याचा आज बर्थडे आहे. रात्री त्याची 12 वाजता केक कापून बर्थडे सेलिब्रेशन केलं. त्याचे मित्र आणखी 3 जण होते आणि चौथ्या मजल्यावर त्यांचे भाड्याने रूम घेतलेला आहे. तिथे त्यांचे बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतर हा जो कार्तिक आहे याने त्याच्या मित्राला आणखी दारू पाहिजे म्हणून सांगितलं असता त्यांनी ते आता आम्ही भरपूर पिलेलं आहे, नको म्हणून सांगितलं. म्हणून त्यांनी त्याच्या डोक्यात बिअरची बॉटल मारलेली होती. म्हणून ते बाकी त्याला जखमीला बाकी दोघं जण घेऊन उपचारकामी सेंट्रल हॉस्पिटलला गेले. आणि मीनवाईल हा त्या झटापट बिल्डिंगच्या खाली यांना पब्लिकला दिसून आला पडलेला. तर तो कसा खाली पडला, झटापटीमध्ये काही झालं की ती लोकं बाहेर गेल्यानंतर यांनी काही नशेमध्ये काही प्रकार झाला, या सगळ्याचा तपास आपला चालू आहे. फक्त आपण अकस्मात मृत्यूप्रमाणे नोंद घेतलेली आहे. त्याचे नातेवाईक पण शोधले आहेत आपण, त्यांचे जबाब चालू आहे. सेंट्रल हॉस्पिटलला त्याच्यावर पोस्टमॉर्टम चालू आहे. घटनास्थळी आपण बंदोबस्त ठेवलेला आहे. पूर्ण आपण बाहेरून इन्व्हेस्टिगेशन टीमसुद्धा बोलवलेली होती. त्याच्यातून तपासात जे पुढे निष्पन्न होईल त्याप्रमाणे नक्की कारवाई केली जाईल.
सर, अनेक तरुण असे आहेत जे वाढदिवसानिमित्त पार्ट्या करतात आणि त्यातूनच अशा प्रकारचे ॲक्सिडेंट होतात किंवा घटना होतात. आवाहन काय कराल, तरुणाई नेमकी कुठे चालले?
बरोबर, हा खूप चांगला प्रश्न आपण विचारला. हे खरं खूप डेंजर सिच्युएशन आहे. मुलांना आता जी घटना आम्ही पाहिली तिथे दारू होती, गांजासुद्धा थोडा होता. म्हणजे मुलांना आता ते फॅट झाल्यासारखं आहे की त्या ठिकाणी हुक्कापाचं जे डब्बा आहे तो सुद्धा भेटला. म्हणजे बर्थडे सेलिब्रेशन केक बरोबरच आता हे दारूच्या पार्ट्या आणि लेट नाईट 3-4 वाजेपर्यंत ते चाललेला गोंधळ होता. आणि किती पितो एकदा ते इतके आरी जातात की नंतर त्यांना शुद्ध पण राहत नाही. एक तर त्या बिल्डिंगला विंडोला ग्रिल पण नाही. म्हणजे नक्कीच आपण पालकांनी पण थोडं पाहिलं पाहिजे की मुलगा काय करत आहे आणि मुलांनी स्वतः पण आत्मपरीक्षण करायला पाहिजे की आपली जे पावलं पडत आहेत ती नक्की कुठं चालू आहे, अधोगतीकडे चालू आहे की त्याच्यातून काही साध्य होणार आहे. तरी नक्कीच याच्याबद्दल पालकांनी आणि मुलांनी पण याच्याबाबत दक्ष राहिलं पाहिजे आणि पॉझिटिव्ह नेहमी चांगल्या विचारातून काम केलं पाहिजे. आणि पोलिसांनी आम्ही कारवाई करतो, जे गांजा पकडतो आम्ही, NDPS under अंमली पदार्थ बरेच आपण कारवाई करतो, जे पितात त्यांच्यावर पण कारवाई करतो, पजेशनच्या केसेस करतो. परंतु पोलीस फक्त तेवढंच करू नाही शकत. आता अंमली पदार्थ विरोधी सप्ताहसुद्धा चालू आहे आणि तरी पण त्याच्यातून आपण व्याख्यान पण काल दिलं एका ठिकाणी शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, की या नशेपासून तरुणाईने लांब राहिलं पाहिजे. परंतु हे जे सोशल मीडिया आहे त्याच्यात एकमेकाला खुन्नस देण्यासाठी करतात की त्याच्यातून नको त्या गोष्टी घेतात सर्व आणि त्याच्यातून मी किती नशा करून व्यवस्थित आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात.